आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
संत आंद्रिया चर्च, शरणपूर रोड, नाशिक येथे आशीर्वाद महोत्सव संपन्न. येशूने कहा, जगत की ज्योती मैं हूँ. मनुष्याला बलानं नव्हे, पराक्रमाने नव्हे, तर माझ्या आत्म्याने कार्यसिद्धी होईल, असे सेवाधीश परमेश्वर म्हणतो. जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान येशू यांच्या संत आंद्रिया चर्च, शरणपूर, नाशिक या ठिकाणी सर्व समाज आणि ख्रिस्ती बांधवांसाठी भव्य नाशिक आशीर्वाद महोत्सवाचं आयोजन Reverend Mohan Samuel, F G A Ministries, Nashik आणि सर्व संत आंद्रिया मराठी मंडळी यांच्या वतीनं आले. या महोत्सवाप्रसंगी प्रमुख वक्ता डॉक्टर थॉमस जी दाहीचू, अग्नी मिनिस्ट्रीज, राजमंडळी, आंध्र प्रदेश हे उपस्थित होते. या प्रसंगी भगवान येशू यांच्या आराधनेमध्ये King of King Worship Team यांच्या गायन आणि संगीतानं सर्व समाज बांधव, बंधू भगिनी भगवान येशू यांच्या प्रार्थनेनं एकरूप झाले. आलेल्या सर्व समाज बांधवांचे प्रयोग फिलिप वारा कमिटी मेंबर्स आणि संत आंद्रिया मराठी चर्च यांच्या वतीनं विशेष आभार मानण्यात आले. नाशिक आशीर्वाद महोत्सव व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी ब्रदर मोहन कोमेरो, गोपाल सोम आणि बाळकृष्ण गायपाका यांचे सहकार्य लाभले. मोठ्या उत्साहात संत आंद्रियांच्या शरणपूर नाशिक आशीर्वाद महोत्सव पार पडला.
टूटे टूटे गम भी छूटे छूटे, आंसू सूखे सूखे, हे खुदा। बंधन टूटे टूटे, गम भी छूटे छूटे, आंसू सूखे सूखे, हे खुदा। जीवन मिला मिला आशीष तेरी तेरी बरकत आई आई है खुदा। ओ जीवन मिला मिला आशीष तेरी बरकत आई है खुदा। ओ जीवन मिला मिला आशीष तेरी तेरी बरकत आई आई है खुदा। बरकत आई आई है खुदा। ओ बंधन टूटे टूटे, गम भी छूटे छूटे, आंसू सूखे सूखे, हे खुदा। ओ बंधन टूटे टूटे, गम भी छूटे छूटे, आंसू सूखे सूखे, है खुदा जीवन.
Good evening. आज हम नासिक ब्लेस ब्लेसिंग फेस्टिवल को ऑर्गेनाइज किया, इसलिए नासिक शहर में और सारे महाराष्ट्र में और सारे भारत में और आ, शांति होने के लिए अरेंज किया. ब्लेसिंग फेस्टिवल का मतलब सब का सब लोगों के ऊपर आशीष होने के लिए और सिटी में, शहर में और महाराष्ट्र में एक यूनिटी होने के लिए हम ये मीटिंग ऑर्गेनाइज किया.
सिटीमध्ये पास्टर मोहर यांनी संत आंद्रिया चर्चमध्ये ब्लेसिंग महोत्सव, नाशिक ब्लेसिंग महोत्सव हा अ, आज अ, संपन्न होत आहे. याच्या मागचा उद्देश हाच आहे की अ, नाशिक शहरात, महाराष्ट्रात आणि भारतात एकी राहावी, शांतता राहावी. या ब्लेसिंग महोत्सवामध्ये आपलं जे गव्हर्नमेंट आहे, आपले जे पदाधिकारी आहे गव्हर्नमेंटचे, त्यांच्यासाठी प्रार्थना नाशिक शहरातल्या, महाराष्ट्रातल्या व भारतातल्या सर्वांसाठी प्रार्थना अ, करण्यात येणार आहे. आणि याचा उद्देश हाच आहे की समाजामध्ये एकी राहावा, सर्वांनी एकीने राहावं आणि भारताची उन्नती व्हावी. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.